नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला साबुदाण्यापासून घरच्या घरी नायलॉनचा हा मोत्यासारखा फुगणारा नायलॉन शाबुदाणा कसा करायचा व अगदी सोप्या पद्धतीमध्ये व झटपट असा तयार होणारा आहे. तर चला तर मग आपल्या वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही अगदी घरच्या घरी पटकन असा बनवू शकता व खाऊ शकता. विकतच्यापेक्षा आपण घरी बनवलेला हा शाबू नायलॉनचा शाबुदाणा खूप छान असा लागतो व चवही खूप भारी येते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर आपल्याला मोठ्या साईजचा जेवढा मिळेल तेवढा आपण इथे साबुदाणा घा घ्यायचा. तर तो एका पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा, खूप जास्त धुवत बसायची गरज नाही. त्यानंतर त्यातील पाणी काढून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी ओतताना पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट हवे. तर साबुदाण्याच्या वर एक आपला बारकं फूटचं जे बोट असतं तर एवढं बोट बुडेल एवढं पाणी यामध्ये टाकून तो रात्रभर छान असा भिजत ठेवायचा. भिजल्यानंतर पहा कशा प्रकारे मऊसूत असा मोकळा झालेला आहे व आतपर्यंत असा पूर्ण भिजलेला आहे. तर असा साबुदाणा आपल्याला लागणार आहे. तर पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती चाळण ठेवून त्यावरती मी ते साबुदाणा हा उकडण्यासाठी ठेवलेला होता. तर पा पातळ असा हा साबुदाणा पसरून ठेवायचा व पांढरा शुभ्र होईल अशा पद्धतीने उकडून घ्यायचा. पूर्ण आतमध्ये पांढरा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पहा अशा प्रकारे उकडला पाहिजे. तर त्यामुळेच आपला साबुदाणा हा पूर्णपणे फुलण्यास मदत होतो. तर गार पाण्यामध्ये ही चाळण ठेवून छान असा आता आपल्याला हा या पाण्यामध्ये मोकळा करून घ्यायचा, म्हणजे तो पटकन असा सुटला जातो व एकत्र चिकटला जात नाही व वाळण्यासाठीही आपल्याला घालायला सोपा असा पडतो. तर पहा कशा प्रकारे पटकन असा निघला जातो. चाळणीमध्ये घेऊन अशा प्रकारे आपल्याला नितळण्यासाठी ठेवायचं आहे. लगेच वाळाय घालायचं नाही, तर थोडंसं पाणी निघालं की मग त्यानंतर आपल्याला ते वाळाय घालायचं आहे. पहा अशा प्रकारे पसरून आपल्याला कागदावरती वाळाय घालायचं आहे. प्लॅस्टिकच्या कागदावरती घातलं म्हणजे पटकन असं निघलं जातं. तर वाळल्यानंतरनी अशा प्रकारे पांढरे शुभ्र असे दाणे झालेले आहेत. तर दोन ते दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगले कडक असे वाळून घ्यायचे. तर चला तर आता तुम्हाला मी तळून दाखवते. तर पहा गरम तेलामध्ये अगदी थोडेसे टाकले तर अगदी मोत्यासारखे व जसे विकत मिळतात तशा प्रकारे फुल वर आलेले आहेत. तर खाण्यासाठी खूप मऊसूद असे व चवीलाही तेवढेच भारी लागतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. तर पहा आता मी सर्व साबुदाणा तळून घेतलेला आहे. तरी निम्माच तळल्यामुळे भरपूर असा झालेला आहे. तो विकत मिळतो अगदी तसा फुगले टम्म असा फुगलेला आहे. त्यानंतर आता त्याच तेलामध्ये मी शेंगदाणे तळून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे मिरच्या कमी जास्त करू शकता. तर आमच्यात थोडेसे कमी आवडतात तर मी शेंगदाणे थोडे कमी टाकलेले आहेत. तर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे.
त्यानंतर त्याच तेलामध्ये इथे मी बटाट्याचा खीसही तळून घेत आहे. तर हा या बटाट्याचा खीस कशा कसा करायचा याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनेलवरती आहे. तुम्हाला जर पाहायची असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. तर पहा, अगदी लांब सडक असा खूप खीस कसा करायचा या याच्या टिप्स मी दिलेल्या आहेत व पांढरा शुभ्र असा होतो तर त्याच्याही टिप आहेत, नक्की तो व्हिडिओ जाऊन पहा. त्यानंतर मिरच्या इथे आमच्या थोडंसं तिखट आवडतं तर मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. अशा खरपूस अशा त्या भाजून घ्यायच्या व आपण तळून झालेल्या चिवड्यावरती टाकून घ्यायच्या. तर आधी सुरुवातीला बटाट्याचा खीस आणि शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे व त्यानंतर लास्टला मिरच्या टाकायच्या, कारण मिरच्या गरम आहेत तर त्या लगेच टाकायच्या नाहीत, थोड्याशा थंड होऊन द्यायच्या. त्यानंतर आपण तळून घेतलेली मिरची व त्यावरचे थोडंसं तेल असेल तर तेही टाका, म्हणजे त्याची चव त्या तेलामुळे खूप छान अशी येते. तर पाहता हे आपण छान असे मिक्स करून घेणार आहे. अगदी विकत मिळतो तसा हा चिवडा झाला की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगावं. फोडल्यानंतर पहा, अगदी आतपर्यंत असा तळला गेलेला आहे व कुरकुरीतही झालेला आहे. चिवडा कसा झाला तेही मला कमेंट करून नक्की सांगावं. तुम्ही घरच्या घरी साबुदाण्यापासून हा नायलॉनचा साबुदाणा नक्की करून पहा व चिवडाही करून पहा. कशी वाटली रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगावं. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या नवीन एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.